तुम्ही कधी विचार केलात का का शहाजीराजांना स्वतःच्या जहागिरीपासून दूर कर्नाटकात आदिलशाहीच्या सेवेत का जावं लागलं? चला, ह्या प्रश्नाचं उत्तर शोधूया.
याची तीन मुख्य कारणे होती.
कारण एक, त्या काळी त्यांनी स्वराज्याचं कोवळं रोपटे पुण्यामध्ये लावले. दोन महासत्ता दख्खनवर आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी झगडत होत्या. उत्तरेला मुघल बादशाह शहाजहान आणि दक्षिणेला आदिलशाही. आदिलशाहीचा क्रूर सरदार रायराव वादळासारखा पुण्यावर चालून आला. त्याने स्वराज्याचं कोवळं रोप पायाखाली तुडवलं. जिंकलेल्या भूमीवरून गाढवाचा नांगर फिरवून ती जमीन नापीक आणि अपवित्र करण्याचा प्रयत्न केला. अशा वेळी एकाच वेळी दोन वादळांशी लढणे म्हणजे स्वतःहून विनाश ओढवून घेणे होते. कारण दोन, शक्ती संचय. राजांना हे कळून चुकले होते की हे युद्ध केवळ शौर्यावर नाही, तर वेळेवर आणि दूरदृष्टीवर जिंकायचे आहे. पुणे हे शत्रूच्या थेट हल्ल्याच्या टप्प्यात होते. तिथे राहून पुन्हा सैन्यबळ उभे करणे अशक्य होते. त्यामुळे तह स्वीकारून आदिलशाहीच्या छत्राखाली पण पुण्यापासून दूर कर्नाटकात जाणे तर ती शक्तिसंचयाची संधी होती. कर्नाटकात राहून त्यांनी एक नवी प्रचंड जहागीर उभी केली, स्वतःचे सैन्यबळ वाढवले आणि आर्थिक ताकद निर्माण केली. कारण तीन, भविष्याची तरतूद. सर्वात महत्त्वाचे, याच काळात जिजाऊसाहेब गरोदर होत्या. स्वराज्याचे भविष्य त्यांच्या उदरात वाढत होते. वादळाच्या केंद्रस्थानी पुण्यात राहण्याऐवजी त्यांनी जिजाऊंना पुण्यातपासून दूर शिवनेरीसारख्या सुरक्षित किल्ल्यावर ठेवले आणि स्वतः मात्र रणांगणाच्या बाहेर राहिले.